राज ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीसांची एक भेट झाली म्हणजे अगदी आता सगळं काही संपलं असं जर कुणी सांगत असेल, कुणी म्हणत असेल ना, तर त्याला राजकारणातलं काहीच कळत नाही, त्याला राजकारणामधलं अबकडं सुद्धा माहीत नाही असं खुशाल समजावं. कारण एक भेट झाली आणि लगेच युती झाली किंवा युती तुटली असं कधी होत नसतं. जगातल्या सर्वात मोठा बलाढ्य पक्ष भाजपा, एवढा मोठा बलाढ्य ती संघटना आणि त्या संघटनेचा, त्या पक्षाचा प्रमुख मुख्यमंत्री जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊ नये म्हणून आपली शक्तीपणाला लावित असेल तर यावरनं या शिवसेनेची ताकद किती आहे, ती आणखी मजबूत आहे, तिचं आणखीन अस्तित्व कायम आहे आणि तेच कुठंतरी या शक्तीला नको आहे म्हणून त्यांचे ह्या भेटीचं रहस्य यामागे दडलेलं आहे का? आणि राज ठाकरे स्वतः जे म्हणाले होते की ठाकरे ब्रँड महाराष्ट्रातनं कधी संपणार नाही आणि कुणी संपवू पाहिल असं म्हटलं तरी ते होणार नाही. मग राज ठाकरेंवर देवेंद्र फडणवीस काही दबाव तर आणू पाहत नाहीत ना? याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, जगातला सर्वात मोठा बलाढ्य असलेला पक्ष भाजपा, आणि तसा ते डांगोरा सुद्धा पिटतात ना की आम्ही जगातले सर्वात शक्तिशाली आहोत, जगातलं सर्वात मोठं संघटन त्यांचं आहे, म्हणजे एवढा म्हणजे आर्थिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या शक्तिशाली असलेली एवढी मोठी संघटना किंवा पक्ष आपली पूर्ण ताकद, आपली पूर्ण शक्ती जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊ नये म्हणून पणाला लावत असेल आणि एक मुख्यमंत्री, त्या पक्षाचा एक मुख्यमंत्री जर राज ठाकरेंच्या पायी लोटांगण घेत असेल तर मग यावरनं शिवसेना तिची राजकीय शक्ती किती आहे याच्यासाठी वेगळं काही सांगण्याची गरज नाही आहे. राज ठाकरे यांची आणि उद्धव ठाकरे यांची युती होईल का असा प्रश्न या मुख्यमंत्र्यांना विचारला त्यावेळेस ते म्हणले बेगानी शादी में. अरे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना झाला नाही, तो बेधुंदपणे नाचला सुद्धा चर्चेच्या रूपानं बंद दाराआड म्हणजे. आणि त्यांनी तेवढंच केलं नाही तर ते जाताना त्यानं दोन भावामध्ये जी युती किंवा जे नवं नातं नव्यानं फुलू पाहत होतं त्याला विरजन घातलं आणि जाताना मिठाचा खडा सुद्धा टाकून गेलाय. म्हणजे याचा अर्थ एवढी मोठी शक्ती आहे ती विनाकारणच राज ठाकरेंच्या पाठीमागे लागली असं नाही आहे. राज ठाकरेंची ताकद शून्य आहे. कधी काळी कट्टर शिवसैनिक असलेले राणे कुटुंबीय पुन्हा नंतर त्यांनी कट्टर काँग्रेसी म्हणून त्यांनी भूमिका निभावलेली आणि आता ते नवहिंदुत्ववादी म्हणजे कट्टर हिंदुत्ववादाची भूमिका ते निभावतात. ते राणे बापलेक, नितेश राणे आणि नारायण राणे हे दोघंही म्हणाले होते, अरे त्या राज ठाकरेची ताकद शून्य आहे आणि ते शून्यामध्ये जर 20 मिसळले तर काय ताकद वाढणार आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंचे 20 आणि या राज ठाकरेंचे 0 यांची ताकद शून्य आहे. म्हणजे त्यांना सुद्धा कळालं असेल आता की राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंच्या बेगाने युतीमध्ये त्यांच्या भाजपासाठी आणि देवेंद्र फडणवीसांसाठी बेगानी होती, त्या युतीमध्ये अब्दुल्लाची एंट्री झाली. बरं, ती का झाली त्याचं कारण आहे. ते होण्याच्या पाठीमागे की हे राज ठाकरे एका मुलाखतीमध्ये म्हणाले होते की हा ठाकरे ब्रँड आहे ना महाराष्ट्रातला, तो संपणार नाही आणि कुणी संपू म्हणेल तर ते त्याच्याच्यानं शक्य होणार नाही. म्हणजे जर यदा कदाचित आता राज ठाकरेंनी मनावर घेतलेलं दिसतंय की ठाकरे ब्रँड संपू द्यायचा नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी तर चंग बांधलेला आहे की आपल्याला काहीही करून महाराष्ट्रातनं शिवसेना संपवायची आहे. म्हणजे अश्वत्थाम्याची ती भळभळती जखम म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यांना रात्र रात्र झोप येत नाही, कारण ते रात्री बेरात्री सुद्धा कोण कुठे ठिसूळपणे आपल्याकडे येतोय का, मग तो देशद्रोही आहे का, तो भ्रष्टाचारी आहे का, त्याच्यावर म्हणजे यांनीच आरोप केलेले असतात बरं का ते, म्हणजे देशद्रोहाचे, भ्रष्टाचाराचे किंवा परिवारवादाचे, म्हणजे एक परिवारवाद अशा पद्धतीचे आरोप केलेले लोक असले तरी रात्री बेरात्री हे फक्त शिवसेनेला कसं कमकुवत करता येईल यासाठी ही जखम सातत्यानं ते शल्य भळभळतं. आणि यातनंच ही भेट की जर राज ठाकरे आता ब्रँड संपू देणार नाही म्हणतायत तर कुठेतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमध्ये मिठाचा खडा जर टाकायचा असेल तर बंद दाराआड चर्चा ही होणं गरजेची आहे. आणि काय झालं मध्यंतरीच्या काळात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे सामनामध्ये फोटो छापून काय येत आहेत की खाली कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते यांचं मनोमिलन काय झालेलं आहे, ते दोघं मिळून आंदोलनं करतायत. हे उद्धव ठाकरेंचे, अमित ठाकरेंचे, राज ठाकरेंचे एक संयुक्त बॅनर, एक बॅनर लागतायत. हे कुठंतरी चित्र हे भाजपला कुठंतरी टोचणारं, बोचणारं, मग तिथे आता कसा अडथळा आणता येईल, हे पुढं कशी बोलणी जाणार नाही यासाठी ही एक भाग असू शकतो त्या राजकारणाचा. म्हणून आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं असं काही समजण्याचं कारण नाही की देवेंद्र बरोबर एक भेट झाली आणि सगळं काही संपलं. राजकारणामध्ये कधीही सगळं कधीही संपत नसतं, म्हणून तेवढी परिपक्वता नक्की दाखवावी, कारण राज ठाकरेंना ठाकरे ब्रँड टिकवायचा आहे ना.
आणि हा कुठेतरी ही भेटीमागे आणखी सुद्धा एक गोष्ट असू शकते की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे जर एक येऊ द्यायचं नसेल तर राज ठाकरेंवर कुठेतरी म्हणजे जसं एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये वापर करण्यात आला, अजित पवारांच्या विरोधात वापर करण्यात आला आणि मग त्यांना नसले तरी म्हणजे त्या आरोपामध्ये तथ्य असावंच असं काही नाही, म्हणजे ED, CBI, income tax यांना तथ्यच असावं असं काही नाही, असे अनेक उदाहरणं दिसून आलेत असं म्हणतातच ना. म्हणजे 100 कोटीचं म्हटलं की 1 कोटीपर्यंत येऊ शकतं ते अनिल देशमुखांचं प्रकरण, त्यांना मध्ये टाकलं जाऊ शकतं. देशद्रोही म्हणवणारे ते प्रफुल्ल पटेल, त्यांची ती मालमत्ता सील करून पुन्हा नंतर त्यांना मानाचं पान दिलं जाऊ शकतं. अजित पवार आहेतच, छगन भुजबळ आहेतच, म्हणजे अशी लोक म्हणजे कुठंतरी या भाजपला राज ठाकरेंवर सुद्धा कुठंतरी अशा संस्थात्मक तपास यंत्रणांच्या माध्यमातून राज ठाकरेंवर दबाव आणण्याचा तर प्रयत्न कुठं हे देवेंद्र फडणवीस करत नाहीत ना, कारण आतापर्यंत तसा इतिहास आहे, तसं बोललं जातं की हे भाजपा जिथे जिथे राजकीयदृष्ट्या कमकुवत असेल तिथे तिथे तीच या भारतीय लोकशाही व्यवस्थेतील ज्या तपास यंत्रणा आहेत, ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांचा वापर करते आणि त्या भाजपच्या म्हणून लढतात आणि भाजपला बळ देतात असं बोललं जातं. म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणारच नाही भविष्यामध्ये. आता एक राज ठाकरेंची आणि त्या देवेंद्र फडणवीसांची एक भेट झाली म्हणून सगळं काही संपलं असं समजण्याचं काही कारण नाही. राजकीय शह प्रतिशह हे भाग राजकारणात चालतच असतात, म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं फक्त आता पुढं चालत राहावं. राज ठाकरे बरोबर आले तरी ते शिवसेनेला मदतच करणार आहेत, मनसैनिक मन जुळले आहेत, आणि नाही आले तरी ना आले तरी ते ठाकरेच आहेत हे विसरून आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चालणार नाही आहे. आणि त्यांनी तेवढी परिपक्वता दाखवावी, कारण राज ठाकरे जर भेटलेत तर त्या भेटण्यामध्ये सुद्धा तुम्ही दुःख व्यक्त करू नका, आनंद व्यक्त करा आणि मग बघा ना पुन्हा कशा बुडाला मिरच्या झोंबतात. मित्रांनो, खरोखर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस ही जी भेट झाली आहे म्हणजे सगळं काही संपलं आहे का? आणि खरोखर राज ठाकरेंवर हे सत्ता दबाव आणण्याचा प्रयत्न करतंय का तपास यंत्रणांच्या माध्यमातून? आणि जो राज ठाकरे ठाकरे ब्रँड संपू देणार नाही म्हणतायत, म्हणजे आणखी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची दारं उघडी आहेत का? याविषयी आपली काय मत आहेत कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.